आता बातमी आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. बुधवारपासून फडणवीस वाराणसी दौऱ्यावर असणार आहेत. पंतप्रधान मोदींचा ते प्रचार करणार असल्याची माहिती मिळतेय. तर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरूच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे वाराणसी दौऱ्यावर असतील, तेही बुधवारपासून म्हणजेच आजपासून. तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा वाराणसी दौरा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा त्यांचा महत्त्वाचा आहे, कारण वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे वाराणसीत असतील. त्याचबरोबर यावेळी ते संबोधितही करतील जनतेला. पंतप्रधान मोदींसाठी फडणवीस वाराणसीत आहेत. पंतप्रधान मोदींचा ते प्रचार करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे वाराणसीत असतील. यावेळी त्यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारासाठी ते वाराणसीत असतील. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Devendra Fadnavis यांचा दौरा महत्त्वाचा आहे.